उल्हासनगरच्या म्हारळ गावातील एमआयडीसीच्या शहाड जलशुद्धीकरण केंद्रात तांत्रिक काम सुरू असताना क्रेन चालकाच्या चुकीनं एका कामगाराचा कोसळून पाण्याच्या टाकीत पडल्यानं जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. म्हारळ गावात एमआयडीसीचं जलशुद्धीकरण केंद्र आहे. या जलशुद्धीकरण केंद्रात टाकी क्रमांक तीनच्या ब्रिजच्या नूतनीकरणाचं काम चालू होतं. जुना ब्रिज हटवण्यासाठी मोठी क्रेन मागवण्यात आली होती. त्यावेळी क्रेन चालकाला कामगारांनी कोणताही ब्रिज उचलण्याचा इशारा दिलेला नसतानाही क्रेन चालकानं हलगर्जीपणानं ब्रिज उचलला. त्याचा झटका लागून बबलू कनोजिया हा पस्तीस वर्षीय कामगार थेट तीस फूट खोल टाकीत कोसळला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. हे काम विनायक इंजिनिअरिंग या पुण्याच्या ठेकेदार कंपनीमार्फत केलं जात असल्याची माहिती कामगारांनी दिली आहे. या कंपनीनं कामगारांना कोणत्याही प्रकारचं सुरक्षा साहित्य पुरवलं नसल्याचं दिसून आलं. दरम्यान बबलू हा त्याच्या घरचा एकमेव कमवता व्यक्ती असल्यानं त्याच्या कुटुंबाला नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी इतर कामगारांनी केली आहे.
हम लोग एम I D C में ब्रिज का काम कर रहे थे। सब काम ख़त्म हो गया था, लास्ट काम बचा हुआ था। इतने में हाइड्रा वाले को बोल रहे हैं रुक रुक रुक, इतने में हाइड्रा अपना उठा दिया। जब तक पूरे ब्रिज लेके गिर गया नीचे साथ में। हमारे आदमी एक्सपायर हो गया है, पूरे बॉडी पूरा फ्रैक्चर हो गया है। चार बजे की घटना है सर। ब्रिज का चल रहा था सर, हाँ, वाटर ट्रीटमेंट प्लांट।
पानी का टाकी का।
नौ लोग कर रहे हैं सर काम, उसमें से एक लोग गिर गए सर। हाइड्रा उठा रहा था सर, उसमें ही उसको मना कर रहे थे कि मत उठा अभी, वो हाथ दे रहा है, अगला आदमी दे रहा था, फिर भी उसने उठा दिया। इतने में पूरे ब्रिज गिर गया नीचे सर। क्या मांग करते हैं, हमारे यही है मांग, हमारी यही है, हमारे बॉडी घर पहुंचना चाहिए, जो भी है इसके परिवार को मिलना चाहिए, हर महीने का मुआवजा मिलना चाहिए। अभी छोटे छोटे बच्चे हैं, हर महीने का इसको मुआवजा फैमिली कौन देखने वाला है।
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.